खास थंडीच्या निमित्ताने काही ना काही गरम खाण्याची इच्छा होते, तर त्या त्याचा अंदाज घेऊनच आज इथे छानपैकी असा बेसनाचा गोडाचा शिरा मी केलेला आहे. भरपूर साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत, तर हा शिरा जरूर करून बघा. तर हा बेसनाचा शिरा कसा करायचा त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. सध्या हिवाळ्याचे दिवस चालू आहेत. ह्या हिवाळ्यामध्ये वेगवेगळे गरमागरम पदार्थ खाण्याची इच्छा होते, तर आज आपण त्यातलाच एक गोडाचा पदार्थ करणार आहोत. तर आज आपण करणार आहोत बेस जो बेसिक आहे आणि अतिशय सुंदर लागतो चवीला असा आपण बेसनाचा आज शिरा तयार करणार आहोत. आणि ह्याच्यामध्ये भरपूर साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत की शिऱ्याला चव छान यावी, तो छान दाणेदार बनावा, त्याच्यासाठी भरपूर टिप्स सांगितलेले आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. आणि ह्याच्या आधी पण वेगवेगळे शिऱ्यांचे प्रकार मी पोस्ट केलेले आहेत, सर्वांची लिंक खालती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, आवर्जून जाऊन बघा. आणि हा बेसनाचा शिरा कसा करायचा पटकन रेसिपी सुरू करूयात.
बेसनाचा हलवा तयार करण्यासाठी एक तर पहिली टीप म्हणजे एक तर थोडीशी पसरट कढई किंवा जाडबुडाची कढई असेल ना तर ती वापरायची, म्हणजे बेसन भाजताना आपल्याला खूप सोयीस्कर पडतं. तर आता एक कढई इथे गरम व्हायला ठेवली आहे, तर यामध्ये साधारण एक चमचाभर तूप घालतीये. इथे मी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे, तर त्याच्यामधला एक चमचा तूप, साजूक तूप यामध्ये कढईमध्ये घालतीये. तूप छान गरम होऊन देऊयात आधी आपण. तूप छान गरम झालं की यामध्ये इथे काही काजूचे तुकडे आणि बदामाचे तुकडे घेतलेले आहेत. काजू आणि बदाम खलबत्त्यामध्ये असे ठेचून घेतलेत, तर हे तुकडे घालून घेऊयात आपण. आणि मंद आचेवर हे तुकडे सुद्धा आपल्याला छानपैकी कलर बदलेपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. फक्त जस्ट थोडासा कलर बदलवायचा आहे, करपवायचे नाही आहेत. तर हे बघा, छानपैकी ह्याचा कलर थोडासा बदललेला आहे काजू आणि बदामाचा, बघू शकाल इथे तुम्ही. असं केल्याने ड्रायफ्रूटची चव शिऱ्यामध्ये खूप छान लागते. तर आता हे आपले छानपैकी भाजून झाले आहेत, तळून झाले आहेत. आता हे एका प्लेटमध्ये मी काढून घेते. आता ड्रायफ्रूट्स एका मी छोट्याशा प्लेटमध्ये काढून ठेवलेले आहेत. आता सेम त्याच कढईमध्ये इथे मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. घरातली तुम्ही कोणतीही वाटी घेतली तरीसुद्धा चालेल. तर एक वाटी बेसन घेते, हे बेसन यामध्ये घालूयात. आणि बेसनाच्या शिऱ्याला छान दाणेदारपणा यावा म्हणून दोन टेबलस्पून इथे मी बारीक रवा घालतीये, म्हणजे त्याची चव खूप छान उतरते आणि जे दाणेदार जे टेक्स्चर असतं ना हलव्याला किंवा शिऱ्याला ते छान येतं. तर आता एक साधारण तीन ते चार मिनिटं ना हे असंच सुकं सुकंच भाजून घ्यायचं. नंतर मग आपल्याला ह्याच्यामध्ये तूप ॲड करायचं आहे. आणि फ्लेम लक्षात ठेवा की flame slow to medium heat असेल तरी चालेल किंवा मंद आचेवर जरी भाजलं बेसन तरीसुद्धा चालेल, कारण हाय हीटवर जर तुम्ही भाजाल तर खाली लागून बेसन करपण्याची शक्यता असते, म्हणून मंद आचेवरच आपल्याला हे बेसन भाजून घ्यायचं आहे. तर आता साधारण तीन ते चार मिनिटं हे असंच सुकं मी भाजून घेते. तर हे बघा, साधारण तीन ते चार मिनिटं हे बेसन मी मंद आचेवर भाजून घेतेय. आता ह्याला एक छान दाणेदार टेक्स्चर देखील आलेलं आहे आणि ह्याच्यातून एक छानपैकी असा थोडासा मंद असा सुगंध देखील येतोय. तर आता या स्टेजला आता आपण ह्याच्यात थोडं थोडं करून तूप घालूयात. दोन चमचे, तीन चमचे, सुरुवातीला तीन चमचे मी तूप घातलेलं आहे. हे मिक्स करून घेऊयात आणि थोडं थोडं असंच तूप घालत आपल्याला हे बेसन छानपैकी ब्राऊन कलर येईपर्यंत, गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत मंद आचेवर छानपैकी भाजून घ्यायचे. तर हे बघा, छानपैकी बेसनाचा इथे आता कलर बदलायला सुरुवात झालेली आहे आणि सुगंध देखील येतोय. साधारण सात ते आठ मिनिटं झाली आहे मी हे बेसन छानपैकी असं भाजून घेते. बघू शकाल इथे तुम्ही गोल्डन ब्राऊन कलर यायला आता सुरुवात झालेली आहे. आणि जेवढं तूप घेतलेलं होतं त्याच्यामधलं एक चमचाभर तूप मी तसंच ठेवलेलं आहे. तर एवढं तूप लागतं. तर आता हे बघा, मस्त कलर बदलतोय आणि छान सुगंध देखील येतोय. आता या स्टेजला आपल्याला ना यामध्ये घालायचं आहे दूध. तर इथे एक वाटीभर दूध मी घेतलेलं आहे, पण थोडं थोडं करून आपल्याला ह्याच्यामध्ये दूध घालायचं आहे, नाहीतर मग ते एकदम फसफसून असं वरती येतं. म्हणून थोडं थोडं दूध घालते आणि एक्झॅक्ट तुम्हाला सगळ्यात शेवटी सांगते की मला किती दूध लागलेलं आहे. तर आता थोडं थोडं दूध घालूयात. मस्त व्यवस्थित सगळं दूध ह्याच्यामध्ये आटल्या जातं. तर संपूर्ण एक वाटी दूध मला इथे लागलेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही. मस्त सुगंध जबरदस्त येतोय. आता हे झालं की आता यामध्ये घालतीये मी साखर. तर साखर तुम्ही तुमच्या चवीनुसार घालायची आहे. साधारण अर्धी ते पाऊण वाटी साखर मी यामध्ये घालतीये. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर ॲड करू शकता. तर आता साखर सुद्धा छानपैकी ह्याच्यासोबत मिक्स करून घेऊयात आपण आणि साखर संपूर्णपणे मेल्ट होऊन देऊयात किंवा विरघळून देऊयात ह्याच्यामध्ये.
तर आता साखरसुद्धा ह्याच्यामध्ये छानपैकी विरघळलेली आहे. आता झाकण ठेवूयात आणि मंद आचेवर साधारण पाच मिनिटं ह्याला दणदणून वाफ काढून घेऊयात. तर आता ह्याला मस्तपैकी अशी जबरदस्त वाफ काढली आहे. बघू शकाल इथे तुम्ही, मस्त दिसतोय शिरा ऑलरेडी. बघू शकाल इथे तुम्ही, जबरदस्त. ही नॉनस्टिक कढई नाहीये म्हणून थोडासा खालती कढईला हा चिकटतो. आता यामध्ये हे जे उरलेलं तूप होतं ना, हे संपूर्ण तूप आता ह्याच्यामध्ये मी घालून घेते. कोणत्याही शिऱ्यामध्ये असं वरनं तूप घातलं ना की त्याची चव दुपटीने वाढते. तर जरूर अशा पद्धतीने करा. मिक्स करून घेऊयात हे तूप मस्त. आणि आता यामध्ये जे आपण ड्रायफ्रुट्स तळून घेतलेले होते हे ड्रायफ्रुट्स यामध्ये घालून घेऊयात छान मस्त. हे देखील छान मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर जास्ती लपलपीत शिरा आवडत असेल तर तुम्ही दुधाचं प्रमाण इथे वाढवलं तरी सुद्धा चालू शकतं, पण जनरली आमच्याकडे असं आवडतो म्हणून मी दुधाचं प्रमाण कमी ठेवलेलं आहे. आणि यामध्ये आता घालतीये सगळ्यात शेवटी वेलची पूड. साधारण तीन ते चार वेलची अशा खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले आहेत, म्हणजे त्याची चव खूप छान उतरते. मिक्स करून घेऊयात. आणि हा शिरा आपला इथे आता बनवून तयार आहे. गॅस बंद करते आणि हा छानपैकी सर्व करून घेऊयात.
आता हा शिरा छानपैकी मस्त मी सर्व करून घेतलेला आहे. बघू शकाल की तुम्ही, रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे. जरूर करून बघा. तुम्ही लहान मुलांना सुद्धा देऊ शकता, लहान मुलांच्या डब्यात सुद्धा देऊ शकता. अतिशय सुंदर होतो, अतिशय पौष्टिक देखील आहे. आणि सध्या हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे काही ना काही असं गरम खाण्याची इच्छा होते, तर हा शिरा जरूर करून बघा. अतिशय म्हणजे वेगळा आहे. याआधी पण मी भरपूर शिऱ्यांचे प्रकार पोस्ट केलेले आहे, त्याची सगळ्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, आवर्जून जो आवर्जून जाऊन बघा आणि हा शिरा जरूर करून बघा. केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathीला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.